नमस्कार, सर्वप्रथम तुमच्या सगळ्यांच्या मनपूर्वक स्वागत आहे आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण बघणार आहोत की या दिवशी चुकूनही देव साफ करू नये आणि देवाजवळ नैवेद्य किती वेळ ठेवावा आणि संपूर्ण घराला कुठला दोष लागू शकतो जर आपण ह्या गोष्टी जर पाहिल्या नाही तर, पाळल्या गेल्या नाहीत तर. म्हणून आजचा व्हिडिओ या गोष्टींसाठी आहे, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. आपल्या भारतीय परंपरेनुसार आपल्या सर्वांच्या घरामध्ये देवघर तर असतंच. आपण त्याची मनोभावाने श्रद्धेने पूजा अर्चा दररोज करतच असतो. त्याबरोबर स्नान देखील देवांना घालतच असतो. कोणत्याही सण समारंभाच्या दिवशी किंवा इतरही दिवशी देवाला आपण नैवेद्य देखील अर्पित करत असतो. त्याबरोबरच आपण दररोज सकाळ संध्याकाळ देखील घरामध्ये देवांना नैवेद्य दाखवत असतो. हा नैवेद्य कसा दाखवावा याबद्दल आपल्याला माहिती असणे देखील तितकेच गरजेचे आहे. देवासमोर जर आपण नैवेद्य ठेवतो तो देवासमोर किती वेळ ठेवावा, देवाला साफ कधी करावे, कशा प्रकारे करावे, देवाची पूजा कशी करावी या संदर्भातली संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमधनं तुम्हाला मी देणार आहे. प्रथम आपण पाहूया की देवपूजा कशी करावी आणि देवांना स्नान कसे घालावे. सर्वप्रथम आपण जेव्हा देवपूजा करणार आहोत त्यावेळेला आपल्या बसण्यासाठी एक आसन जरूर घ्यावे. घेतल्यानंतर एक तामण घेऊन त्या तामणामध्ये आपल्या घरातील सर्व देव काढून घ्यायचे आहेत. देव काढून घेतल्यानंतर हे आपण काही आपण देवघरामध्ये कापड अंथरलेले असतील ते काढून सुद्धा बदलून घ्यावे. त्यानंतर सर्वप्रथम आपल्या दिवा प्रज्वलित करायचा आहे. त्यानंतर दुसरे एक म्हणजे ताम्हणामध्ये अजून एक ताम्हण घ्यायची आहे. त्या ताम्हणाच्या वर कोणतीही एका देवाला आपल्या डाव्या हातामध्ये घ्यायचे आहे आणि उजव्या हाताने एखाद्या ग्लासमध्ये पाणी घेऊन किंवा एका कलशामध्ये पाणी घेऊन त्यामध्ये देवाला आपल्याला स्वच्छ स्नान करायचे आहे. देवाला ताम्हणामध्ये ठेवू नये, कारण आपण एक एक करून प्रत्येक देवाला स्नान घालायचे आहेत. म्हणून आपण आपल्या हातामध्ये घेऊन देवाला स्नान घालायचे आहे आणि एका स्वच्छ कपड्याने पुसून आपल्याला दुसऱ्या कपड्यावर अंथरायचे आहे. आणि प्रत्येक वेळेस जे पाणी आपण घेतो ते बदलून घ्यायचे आहे. आपण जर थंडी असेल तर थोडं कोमट पाणीसुद्धा घेऊ शकतो. कुठलेही सणवार असेल, गरमीचे दिवस नसतील, थंडी जेव्हा असेल, पावसाळा असेल तर थोड्या कोमट पाण्याने आपण देव धुवायचे आहेत. आपल्याला जशी थंडी वाजत असते तसे देवालासुद्धा आपण त्याच्यामध्ये पण प्राण आहे असे समजूनच त्यांनासुद्धा आंघोळ घालायची असते. त्यानंतर आपल्याला धुवून झाल्यानंतर स्वच्छ कपड्याने पुसून त्यांच्या जागेवर ठेवायचे आहे. धुतल्यानंतर त्याला कुठल्याही दुसऱ्या ठिकाणी ठेवू नये, देवाच्या जागेवर त्याला नेऊन ठेवावे. अशा प्रकारे सर्व देवांची पूजा अर्चा करावी. एकत्रित सर्व देवांना धुवू नये.
एक एक करून देवांना धुवून घ्यावे. देव पुसत असताना देखील एक काळजी नक्की घ्यायला हवी की आपण एका देवाला ज्या बाजूने पुसलेले आहे त्याच दुसऱ्या बाजूने दुसऱ्या देवाला पुसू नये. असे एकत्रित देव धुतल्यामुळे, पोचल्यामुळे, पुसल्यामुळे आपल्या घरातील देवांना दोष लागू शकतो. त्यामुळे आपल्या घरातील त्रास लोकांना सुद्धा त्रास होऊ शकतो. त्याबरोबरच देवांच्या डोळ्याखाली काळे होऊ देऊ नये, कारण यामुळे देखील आपल्या घरातले जे लोक डोळ्यांचे आजार होण्यास देखील सुरुवात होतात. आपल्या देवांना अभिषेक घालत असताना त्याबरोबरच पितरांना देखील आपण घालतच असतो आणि पितरांना सुद्धा आपण अशाच प्रकारे धुवायचे असते. पितरांचे देव आपण आपल्या देवघरामध्ये बरेचला लोक बनवून ठेवत असतात, त्यामुळे अशाच पद्धतीने त्यांना सुद्धा आपल्याला आंघोळ घालायची असते, पण ती देवासोबत न घालता इतर वेळेस आपण घालायची असते. त्याबरोबरच देवांना आपण पितांबरीने जर घासत असतो तर त्यामुळे देवांची झीज होते, ते काळे पडू लागतात. म्हणून आपल्याला अधूनमधून ते साफ करणे खूप गरजेचे असते. आपण आपल्या घरच्या घरी देवांना लिंबूनी, मिठाने सुद्धा साफ करू शकतो. साफ करताना हे कोणत्याही दिवशी करावे, कधी करावे हे देखील आपल्याला जाणून घेणे तितकेच गरजेचे आहे. देव साफ करताना ते देव लिंबू आणि दही व हळद यांच्या साहाय्याने मऊ ब्रशने देखील साफ करता येते. हा जो ब्रश आहे तो देवासाठी वेगळा असावा, तो नवीन आणलेला असावा. आपण ही साफसफाई आठवड्यातून किंवा 15 दिवसातून एकदा करू शकतो. फक्त गुरुवारचा दिवस सोडून आपण कोणत्याही दिवशी ही देवांची साफसफाई करू शकतो, कारण गुरु हा गुरुग्रहाचा संबंधित असतो. गुरुवार हा दिवस आणि गुरुग्रह हा आपल्या प्रगतीशी संबंधित असतो. म्हणून गुरुवारच्या दिवशी कोणत्याही प्रकारची साफसफाई ही करू नये. रोजची साफसफाई वगळता इतर साफसफाई करू नये. तसेच आपल्या घरातील अलक्ष्मी यामुळे निघून जाते. अमावस्येच्या दिवशी जर आपण हे देव साफ केले तर आपल्या घरातली अलक्ष्मी निघून जाते, दरिद्रता निघून जाते. देव साफ केल्यानंतर आपल्याला देवाला एकदा दुधाने स्नान अवश्य घालावे. दुधाने स्नान घालून झाल्यानंतर एकदा स्वच्छ पाण्याने देव धुवून घ्यावे, स्वच्छ साफ करून घ्यावे. दुधाचे स्नान घातल्यावर देव शांत होतात. स्नान घालून झाल्यानंतर त्यांना व्यवस्थित पुसून त्यांच्या जागावर ठेवावे. गंध, हळदी, कुंकू लावावे, फूल अर्पित करावे. सर्व पूजा झाल्यानंतर आपण देवांना नैवेद्य दाखवून असताना नैवेद्य आपण देवासमोर किती वेळ ठेवावा? नैवेद्य दाखवल्या झाल्यानंतर तो सुमारे 5 मिनिटे देवासमोर ठेवावा आणि 5 मिनिटांनंतर नैवेद्याचे ताट घेऊन घरातील सर्व लोकांना प्रसादाच्या रूपाने ग्रहण करण्यास द्यावे. आपण देवाच्या नैवेद्यामध्ये तुळशीपत्रसुद्धा आपण ठेवू शकतो, त्यामुळे देखील सुद्धा ते अन्न जे आहे ते अतिशय पवित्र होते, त्याचा प्रसाद होतो. म्हणून आपण जेव्हाही देवाला नैवेद्य दाखवतो तेव्हा तुळशीपत्र अवश्य त्यामध्ये ठेवावे. ह्या होत्या साध्या सोप्या गोष्टी ज्या आपण आपल्या रोजच्या दैनंदिन आयुष्यामध्ये पाळायला हव्यात. कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की कमेंट करून कळवा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.